Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तामलवाडी पोलीस ठाणे जुगार विरोधी कारवाई दरम्यान तामलवाडी पोलिसांनी दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून तीस वाजताच्या सुमारास तामलवाडी पोलीस ठाणे हद्दीत तामलवाडी ते तुळजापूर जाणारे रोडवर टोलनाका शाकुंभरी हॉटेलच्या जवळ छापा टाकला. यावेळी आरोपी नामे सुरेश महादेव नरवडे, राहणार पिंपळा, तालुका तुळजापूर, सुधीर हरिदास साबळे, वय अडोतीस वर्षे, राहणार राळेरास, तालुका सोलापूर, रियाज जहागीरदार बेगडे, वय अडोतीस वर्ष, राहणार तामलवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव हे चार वाजून तीस वाजताच्या सुमारास तामलवाडी ते तुळजापूर जाणारे रोडवर टोलनाका शाकुंभरी हॉटेलच्या जवळ तिरट मटका जुगाराचे साहित्य एकूण अकराशे नव्वद रुपये रक्कम स्वतःचे कब्जात बाळगलेले तामलवाडी पोलीस ठाण्याच्या पथकास आढळले. यावरून पोलिसांनी जुगार साहित्यासह रक्कम जप्त करून नमूद व्यक्तीविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा ए अन्वये तामलवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवला आहे. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.